विसर्जनाच्या कृत्रिम कुंडात पाणीच नाहीये. धुळे पालिकेचा हा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. गेल्या वर्षी कमी पर्जन्यमान असल्या कारणामुळे नदीपात्रात पाणीच नव्हतं, त्यामुळे अनेक गणेश भक्त नाराज होते. परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणात नदीला पाणी असल्यामुळे नागरिकांनी मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा केलेला आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पांझरा नदीपात्रात 12 ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी पालिकेच्या वतीने ड्रम ठेवण्यात आले, जेणेकरून अनेक गणेश भक्त नदीपात्रात न जाता या कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करतील. परंतु या ड्रममध्येच पाणी नसल्याने अनेक भक्तांचा हिरमोड झालाय.
खूप लोक नदीमध्येच निर्माल्य टाकतात, विसर्जन करतात गणपतीचे. आणि इथे जरा चांगली व्यवस्था केली असती पाण्याची किंवा हा डोह पण एकदम वेगळा करून वेगळं पाणी ठेवलं असतं तर सगळ्या नागरिकांनी नक्कीच महानगरपालिकेला सपोर्ट केला असता किंवा त्यांना डोहामध्येच विसर्जन केलं असतं आणि त्याच्यामुळे पाणी आपलं प्रदूषित नसतं झालं. तर सर्व नागरिकांना आणि महानगरपालिकेला सुद्धा विनंती आहे की इथे वेगळी व्यवस्था चांगली करावी.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी. तुषार, विसर्जनाच्या कृत्रिम कुंडातच पाणी नाहीये आणि हे निदर्शनास आलेलं आहे. धुळे महानगरपालिकेने यावर दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळत आहे का? कारण आता पूर्ण राज्यभरात उत्साह पाहायला मिळतोय गणेशोत्सवाचा. आज 5 दिवसांचे गणपती बाप्पा विसर्जन होतील, मात्र यावर आता धुळ्यात काही वेगळं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, पाचव्या दिवसाच्या गणेश घरगुती जे गणेश आहेत त्यांचं आज विसर्जन होत आहे. सकाळपासूनच पालिकेतर्फे प्रत्येक म्हणजे पांझरा नदी किनारी 12 ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली. त्यात हे कृत्रिम कुंडाची त्यांनी व्यवस्था करण्यात आली. परंतु एकीकडे महापालिका असं नागरिकांना आवाहन करते की तुम्ही नदीपात्रात विसर्जन न करता आमच्या महापालिकेच्या कुंडामध्ये विसर्जन करा, जेणेकरून नदी ही प्रदूषित होणार नाही किंवा निर्मलता नाही.
जी
परंतु पालिकेने फक्त नावाला त्या ठिकाणी कुंड ठेवलं, त्यात पाणीच टाकलं नसल्यामुळे भक्तांची या ठिकाणी हिरमोड होत आहे.
जी
त्यामुळे अनेक भक्तांनी महापालिकेच्या या भोंगळ कारभारावरती नाराजी व्यक्त केलेली आहे.
जी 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 धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.